नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. संपूर्ण माहिती पाहूया. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आता बघा, तलाठी भरतीच्या संदर्भातची आनंदाची बातमी काय, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती, दिनांक आहे 7/5/2024, सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा, जो काही तुमचा तलाठी भरतीचा निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला होता, तर त्या निकालाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी पाहू शकता, सदर प्रसिद्ध निवड यादीतील उमेदवारांनी बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन तसेच कागदपत्र पडताळणी म्हणजे जाहिरातीमध्ये नमूद आवश्यक अर्हतेनुसार जे काही कागदपत्र असतील त्याकरिता दिनांक 15/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे मूळ कागदपत्रे तसेच मूळ कागदपत्रांचे एक छायांकित संख्यांकित संचसह उपस्थित राहायचे. तर बघा, ज्या उमेदवारांची या ठिकाणी निवड झाली आहे त्या उमेदवारांसाठी या ठिकाणी तलाठी भरतीची जी काही कागदपत्र पडताळणी ती सुरू झाली आहे अमरावती या ठिकाणी 15 मे 2024 रोजी तुम्हाला सकाळी 11 वाजता या ठिकाणी हजर राहायचं आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर बघा, पुढचे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे आपल्याला यवतमाळ जिल्ह्याचं पाहायला मिळते. बघा, दिनांक 6 मे 2024 रोजीचा आहे. जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आस्थापनेवरील तलाट्यांची रिक्त पदे भरण्याकरिता तलाठी पदभरती 2023च्या अनुषंगाने उमेदवारांची प्रारूप व निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उपरोक्त प्रारूप निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी व कागदपत्र पडताळणी दिनांक 15 व 16 मे 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत बळीराजा चेतना भवन, बचत भवन, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे खालील तक्त्यात नमूद केल्यानुसार आयोजित करण्यात आले. तर बघा, ज्या काही उमेदवारांची या ठिकाणी निवड झालेली असेल किंवा प्रतीक्षा यादीतील जे काही उमेदवार असतील त्यांची या ठिकाणी कागदपत्र पडताळणीची जी काही वेळ आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता बघा, असे वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी तलाठी पदभरतीचे जे काही कागदपत्र पडताळणी बाकी होती ती देखील आता या ठिकाणी सुरू झाली आहे. ही कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर आचारसंहिता संपताच तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्तीपत्र जे आहे ते दिले जातील. आचारसंहिता जी आहे ती संपल्यानंतर तुम्हाला नियुक्ती जी आहे ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी होती सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.